आणि मनसेनं काढलेल्या Satyacha Morcha त दुबार मतदारांवरून आयोग आणि भाजपवर टीकेची झोड उठवली. यावरून आता भाजपनं देखील लाव रे तो व्हिडिओ राबवलं. राज ठाकरेंना हिंदूच दुबार मतदार दिसतात का, असा परखड सवाल Ashish Shelar विचारला. भाजपचे नेते Ashish Shelar यांनी मतदार यादीतले कोणते घोळ दाखवलेत आपण पाहूया. नाव एकसारखं पण मतदार यादीतले नंबर वेगवेगळे असल्याचं Ashish Shelar म्हटलंय. नाव एकसारखे पण पत्ते वेगवेगळे हा देखील मुद्दा त्यांनी अधोरेखित केला. नाव एकसारखी पण मतदार ओळखपत्र वेगवेगळी, नाव सारखंच पण नावात थोडासा अदलाबदल करण्यात आल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे, तसा दावा त्यांचा आहे. फोटो एकसारखे मात्र नावात अदलाबदल, नाव एकच पण लिंग वेगवेगळं, एकाच व्यक्तीची नावं तीन तीन वेळा मतदार यादीत आल्याचं देखील Ashish Shelar दाखवलं. भाजप नेते Ashish Shelar यांनी ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडीला कोणते सवाल विचारले तेही पाहूया. ठाकरेंना मराठी, हिंदू आणि दलित मतदारच दुबार दिसतायत का? ठाकरेंना हिंदू, मराठी आणि भूमिपुत्र मतदारच दिसतात का? ठाकरे बंधूंना आणि मविआला निवडणूक कुठे न्यायची आहे? ठाकरेंना भोईर पाटील हेच दुबार मतदार दिसले, अन्सारी शेख दिसले नाही का? असे प्रश्न आता त्यांनी महाविकास आघाडीला विचारलेले आहेत. दरम्यान Ashish Shelar यांनी केलेल्या आरोपाला मनसे नेते संदीप देशपांडेंनी प्रत्युत्तर दिलं.
राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर.
एक तर असं झालंय की सध्या भारतीय जनता पक्षामध्ये Ashish Shelar कोणी विचारत नाही. मुख्यमंत्र्यांनी जे खातं त्यांना दिलंय त्या खात्यात पण काही दम नाही, त्यामुळे त्यांची काही तिथे तेवढं जी व्हॅल्यू असायला पाहिजे ती नाही. मुंबई प्रदेश अध्यक्षपद पण गमावलंय, त्यामुळे तिथेही कोणी विचारत नाही. आणि मग कुठेतरी आपण चर्चेत राहिला पाहिजे, Ashish Shelar म्हणून आपण दिसलो पाहिजे, या सगळ्या उद्देशाने आजची पत्रकार परिषद होती असं मला वाटतं.
बघा, रमजान अली मोहम्मद हदीस खान चारशे सत्तेचाळीस नंबर त्याचा, आणि वय पासष्ट, लिंग महिला. त्याच यादीमध्ये पुढचं नाव रमजान अली मोहम्मद हदीस खान, नाव तेच, ॲड्रेस तोच, वडिलांचं नाव तेच, पण लिंग पुरुष.
आमच्या दृष्टीने दुबार मतदार म्हणजे दुबार मतदारच. तो ना हिंदू आहे, ना मुस्लिम आहे, ना जैन आहे, ना शीख आहे, ना ईसाई आहे, ना कुठल्या धर्माचा आहे, ना कुठल्या जातीचा आहे. बोगस मतदार हा बोगस मतदार आहे आणि तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, बोगस मतदार दिसला की जे सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले त्या पद्धतीची ट्रीटमेंट त्या बोगस मतदाराला दिली जाईल.
Ashish Shelar यांनी केलेल्या आरोपांना आमदार रोहित पवारांनी उत्तर दिलं. मतदार यादीत दुबार आणि बोगस मतदार असल्याचं मान्य केल्याबद्दल आशिष शेलारांचे आभार मानत असल्याचं Rohit Pawar म्हणाले.
आम्ही जे म्हणतो ते ते तुम्ही स्वीकारलं, दुबार मतदार नोंदणी झाली आहे, त्याला कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांना एक आरसाच तुम्ही तिथं दाखवलाय असं आपल्याला म्हणावं लागेल. उद्या मी मुंबईत येतोय, आज जशी प्रेस कॉन्फरन्स घेतली तशी उद्या तुम्ही नाहीतर तुमच्याच मार्गदर्शनाखाली मी सुद्धा तिथे येतो, एक संयुक्त प्रेस कॉन्फरन्स आपण तिथं घेऊया. आणि हाच मुद्दा, हा जो भोंगळ कारभार आहे ना Election Commission चा दुबार नोंदणीचा, हा परत एकदा मोठ्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून उद्या हा आपण जगासमोर तिथं आणूया अशी मी विनंती इथं करतो.